चुन्नू मुन्नू चलो. चुन्नू मुन्नू.
Bye bye. Ram Ram मंडळी, काय मग कसे आहात? आनंदात ना? आम्ही पण आहोत आनंदात. तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मागच्याच ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की आम्ही पुण्याला येण्यासाठी निघालो होतो आणि आम्ही सॅटर्डेला निघालो होतो आणि आज आहे गुरुवार. तर 3-4 दिवसापासून फक्त आराम आराम चालला आहे, कारण गाडीमध्ये खूप सामान होतं, त्याच्यामुळे बसायला थोडा प्रॉब्लेम झाला आणि त्याच्यामुळे बॅक पेन आहे ते खूप वाढलं आहे माझं. तर झालं असं आहे की आता शनिवारपासून तर सोमवारी शिवा आणि शंभूची स्कूल ओपन होणार होती, पण ती झाली नाही, कारण इथे दिंडी जी असते ज्ञानेश्वर महाराजांची ती निघते, त्याच्यामुळे थोडे 3 दिवस अजून सुट्ट्या वाढवल्या. आणि आज गुरुवार आहे, तर आज त्यांचा फर्स्ट डे आहे स्कूलचा. तर शंभू ही रेडीच नव्हती स्कूलला जाण्यासाठी, पण तिला आता पाठवलं धीरजरावांसोबत. आता बघू ती बसली की नाही बसली. आणि अजून माझं आवरायचं बाकी आहे, दोघं मुलींचंच आवरलं, त्यांना आता शाळेत पाठवलं, धीरजराव घेऊन गेले. तर गावाहून आलं म्हणजे घरात खूप पसारा असतो, तर पसारा माझ्याकडून अजून काही आवरलेला नाही आहे, फक्त जे आपल्याला रेग्युलर लागतं तेवढं मी आवरून ठेवलं आहे. आणि आता बाकीचे भांडे वगैरे आहेत किंवा घराची डीप क्लिनिंग वगैरे आहे तर ते करायला घ्यायचं आहे, पण बॅकपेनमुळे मला ते थोडंसं मी थांबवलं होतं. आता थोडं बरं वाटतं आहे, तर आता मी त्या सगळ्या गोष्टी चालू करणार आहे. तुम्हाला मी थोडं शॉर्टमध्ये दाखवते की घरात पसारा किती पडला आहे ते. तर इथे हे बाल्कनीमध्ये घरून कांदे आणले आहेत, ते पडले, ते अजून मला ते बास्केटमध्ये भरायचे आहेत, तर हे कांदे भरायचे बाकी आहे. प्लस किचन जो आहे तर त्याचे पण सगळे भांडे वगैरे काढायचे आहेत आता घासायला. आणि ह्या बेडरूमची हालत बघा, हे जे सगळं मी गावावरून आणलेलं आहे तर त्याची सगळा पसारा पसारा असा झालेला आहे. इथे हे कपडे वगैरे आहेत, हे बाकीच्या बॅगा ज्या होत्या त्या माझ्या वरून मी काढलेल्या आहेत, वरती ठेवलेल्या असतात त्या वरून काढून ठेवल्या आहेत, त्या अजून लावायच्या बाकी आहेत. इथे तांदूळ वगैरे आणलेत ते आहेत, इथे आईने पापड वगैरे पाठवलेत ते आहेत. तर हे जे सगळं आहे हा सगळा पसारा जो आहे तो निस्तारायचा बाकी आहे माझा अजून. आता सगळ्यात आधी मी काम करते की मी आधी स्वतः फ्रेश होऊन जाते आणि मग भेटते तुम्हाला. हॅलो, तर मी फ्रेश झालेली आहे. तर मला सगळ्यात आधी कांदे आवरायचे होते, माहीत नाही तुम्हाला दिसते का नाही. बाहेर बाल्कनीत खूप ऊन आहे, तर तिथे ते कांदे जे ठेवलेले आहेत मी, तर ते मला आता आवरायचं जमणार नाही, कारण ऊन असल्यामुळे मग विनाकारण तब्येत बिघडण्यापेक्षा म्हटलं थोडा वेळ ते राहू देते. आणि हा जो पसारा आहे हा पण राहू देते. आधी सगळ्यात आधी काम करते मी स्वयंपाकाचं. तर आता मी फटक्यात पहिले स्वयंपाक करून घेईल आणि नंतर मग बाकीच्या कामांना लागेल, कारण धीरजराव शंभूला सोडून घरी आलेले आहेत आणि ते थोडे आराम करतायत. आणि त्यांनी सांगितलं की शंभू स्कूलमध्ये रडत होती म्हणून थोडा वेळ त्यांना बसावं लागलं.
आणि ते आधीपासूनच माहीत होतं, कारण ती पूर्ण सुट्ट्यांमध्ये ज्यानेही विचारलं की तू स्कूलमध्ये जाणार आहेस का, तर तिचं उत्तर होतं नाही, मी स्कूलला जाणार नाही. तर ते थोडं अपेक्षितच होतं की ती स्कूलमध्ये गेली म्हणजे रडणार आहे असं. पण टीचरने तिला घेतलं, मग धीरजराव घरी आलेत. आता बघू ती स्कूलमधून आल्यानंतर तिचं काय परत बोलणं असतं, काय रिॲक्शन असते फर्स्ट डेची स्कूलमध्ये आफ्टर Vacation. तर मी आता फटक्यात आधी स्वयंपाक करून घेते आणि मग बाकीच्या कामांना हात लावते, मग भेटते तुम्हाला.
एक हात छुपून घेते. हे.
कोण आलं, कोण आलं, कोण आलं, कोण आलं?
मम्मा, मी स्कूलमध्ये गेली होती.
स्कूलमध्ये गेली होती? रडले तू स्कूलमध्ये?
हा.
रडले तू?
नाही, मी स्ट्रॉंग आहे.
तू स्ट्रॉंग आहे का हो? तुम्ही का खोटं बोलत होते? शंभू रडत होती म्हणे.
नाही, शंभू स्ट्रॉंग आहे, ती नाही रडत.
नाही रडली?
No cry करत ना.
Good girl,
मी असं नाही करते. तू सांग, मी हात का छुपवला?
हां.
good girl.
Mamma, मी अभ्यास केली होती, मी टिफिन केली होती, मी माझी संपली.
तिकडं तिकडं तिकडं.
टिफिन खाल्ली?
आणि संपली. तू नाही सांग का छुपवला?
संपली? माझ्यासाठी काय आणलं? अरे वा, किती छान आहे.
आई, डोळे बंद कर ना मम्मा. मम्मा, डोळे बंद कर.
छान छान. तू बनवलं?
मम्मा, डोळे बंद कर ना.
हा हा, बंद करते. तुझा टिफिन दाखव मला.
मी बी माझा टिफिन त्याला, माझा टिफिन मला दूध मला.
हा, मी डोळे बंद केले तर मी नाही ओपन केले डोळे. माझे डोळे बंद आहेत.
हे बघ.
उघडू आता?
हा.
अरे वा, सगळं खाल्ला तू?
तू आता माझ्या डोळे तू बंद.
हा हा, बंद, माझे डोळे बंद.
सरप्राईज.
अरे वा, दोघांचे फिनिश झाले. Very good.
ही सांगत होती दादा स्कूटीमध्ये तिने आज खिचडी खाल्ली.
हे खिचडी दिली होती मम्माने आज. शंभा, मम्माने काय दिलं होतं आज?
भाजी पोळी, पापड,
पॉपकॉर्न, भजी पोळी. तू सांग काय दिलं होतं शिवा? शिवा, काय दिलं होतं मम्माने आज?
पिझ्झा, खजूर आणि पॉप, मखाने आणि पराठा.
चला आता ड्रेस चेंज करून घ्या. चला.
नको.
ए, स्कूलचा ड्रेस आहे, उद्या परत जायचं ना स्कूलला.
नको.
हा, अरे तू स्ट्रॉंग आले ना.
नको.
A few hours later.
आणि आता जे बाल्कनीतलं ऊन आहे तर ते कमी होऊन गेले. मग मी हे जे कांदे आहेत तर ते साफ करायला घेऊन घेतलेत. आणि सकाळी मुली शाळेतून आल्यानंतर मग जेवण वगैरे केले, थोडं आवरलं बाकीचं घरातलं. त्यांना झोपायला लावलं पण त्या काही झोपत नव्हत्या, म्हणून मग आता इथे त्या मला मदत करतायत. आणि मग कांदे वगैरे सगळं आवरून झाल्यानंतर बाल्कनी जी आहे ती पण व्यवस्थित पूर्ण पाण्याने स्वच्छ धुवून क्लीन करून घेतली.
आणि आता इथे आम्ही जे पिंपळनेरवरून तांदूळ आणले आहेत गावाहून येताना, तर ते सगळे डब्यामध्ये मला आता गाळून भरायचे होते. तर मग ते आता इथे मी व्यवस्थित गाळून घेते आहे, जेणेकरून छोटी मोठी काही कीड असेल तर ती आताच निघून जाईल. माझं येणं झालं आहे ते सगळं साफ करून त्याच्यामध्ये टाकलेत. मला आता तांदूळ कोणता आहे ते सांगा, म्हणजे मला त्याच्यावर नाव लिहिता येईल.
असं
असं नाही ना, मग दरवाजा उघडा ना तुम्ही, त्या <laughs> झाकण उघडा ना, झाकण उघडून सांगा मला तो कोणता आहे.
दरवाजा?
पुढून पुढून पुढून.
हा आहे इंद्रायणी.
मम्मा.
दाखवू आता सही.
मम्मा, मम्मा.
इंद्रायणी, हां.
काय करते?
तिथे मी नाव लिहिते बाबू, तांदूळचं नाव लिहिते ना, पण तांदूळ आणलं ते झाकण ठेवून दे त्याच्यावर.
आपण काय करते? मम्मा, आपण काय करते?
हा एकच आहे. इकडचं बघू दे मला.
हा मम्मा.
हा आहे तुमचा हैदराबादी नवाब.
मम्मा, आपण काय करते? हा, आपण काय करते?
ठीक आहे. हा आहे सोनम.
सोनम.
बारीक एकदम.
टिका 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 टिका
ठीक आहे.
इकडे
मामा
हा आहे चिमनसा.
दाखव.
मामा टिका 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 टिका.
ठीक आहे. हा आहे रेशन.
मामा
ठीक आहे.
रेशनचं आहे.
मामा.
याच्यात ते दोन उरले होते ते टाकलेले आहेत मी.
किती टिकटी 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 किती टिकटी टिकटी टिकटी.
एक खाली तो नवाबे वाटतं, हां खाली नवाबे आणि हा इंद्रायणी एक्स्ट्राचे होते ना.
हा इंद्रायणी, हा नवाब.
आता
ठीक आहे.
तो इंद्रायणीचा एकच भरलाय का?
मामा
नाही ना, त्याच्यात अर्ध आहे ना, त्याच्यामध्ये अर्ध इंद्रायणी.
किती टिकटी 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 तुली मम्मा.
इंद्रायणी. आणि आता असं सगळे डब्यांवर मी त्या तांदूळाचे जे नावं आहेत तर ते लिहून घेतले, म्हणजे मला परत परत विचारायची गरज भासणार नाही.
The next day.
आणि आज दुसरा दिवस झालेला आहे, तर जे डबे वगैरे होते तर मी ते व्यवस्थित घासून ठेवलेले आहेत. तिकडे बेडरूममध्ये ते एका साईडला वाळत घातलेले आहेत फॅनखाली. आणि इथे हे पापडं वगैरे जे मी घरून आणले होते मम्मीकडून, तर त्यांना एकदा मी ऊन दाखवून देते, म्हणजे एकदाच डब्यात भरले तर मग परत जेव्हा जास्त कडक ऊन असेल तेव्हा एकदा कधीतरी काढता येतील ते. तर आता ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत आणलेल्या त्या सगळ्या मी व्यवस्थित उन्हामध्ये थोडा वेळ राहू देईल, जोपर्यंत बाल्कनीत माझ्या ऊन आहे तेवढा वेळ.
आणि आता वेळ झाली होती ते म्हणजे घरात ज्या थोड्याफार डाळीसाळी किंवा कडधान्य होतं तर तेही मी आता व्यवस्थित गाळून स्वच्छ करून अशा पिशवींमध्ये बांधून घेणार आहे आणि ते पण मग आता डब्यांमध्ये ठेवायचं आहे. आणि जे घासलेले डबे आहेत तर ते आता व्यवस्थित एकदम छान असे वाळून गेलेले आहेत. तर इथे मी आता या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या डब्यांमध्ये व्यवस्थित पॅक करून देते, म्हणजे मला आता पुढचे काही महिने जास्त त्या गोष्टींची काळजी करण्याची गरज नाही. आणि इथे नेहमीप्रमाणे धीरजराव आता हे जे पडतीवरचे डबे वगैरे आहेत तर ते लावण्यासाठी मला मदत करतायत. आणि ही पडती जी आहे ती पूर्णपणे आता स्वच्छ झाली आहे. आता फक्त खालचेच भांडे राहिलेत. आता एकदाचं हे काम आटपलं की खालचे भांडे स्वच्छ करेल.
The next day.
तर आता दुसरा दिवस झाला आहे आणि या रॅकवरचे जे भांडे होते तर ते मी सकाळीच घासून बाल्कनीत वाळायला घालून ठेवलेले आहेत आणि आता ते बऱ्यापैकी वाळत आले तर मग इथे रॅकवर ते मांडायचे आहेत. तर दरवेळेस मी रॅकवर पेपर अंथरते खाली भांड्यांच्या खाली, तर ह्यावेळेस मी हे असं एक व्हिनिल स्टिकर होतं मार्केटमध्ये, आमच्या लोकल मार्केटमध्ये, तर ते घेऊन आली आणि रिजनेबल रेटमध्ये पण मिळत होतं, म्हणून म्हटलं थोडीशी इन्व्हेस्टमेंट करावी, कारण पेपर जो आहे तर नजरचुकीने एखाद वेळेस जर आपण ओलं भांडं वगैरे ठेवलं तर ते लगे आवळून येतं, प्लस थोड्या दिवसांमध्ये तो पिवळसर पण दिसायला लागतो, म्हणून मग ते थोडं विचित्र वाटतं रॅकवर. तर मी हे जे स्टिकर आहे ते घेऊन आली आणि हे वॉशेबल पण आहे, तर जेव्हा नेक्स्ट टाईम मी भांडे काढेल तर तेव्हा मला हे धुवून ठेवता येईल.
हे मम्मा, हे ना पडद्यासोबत मॅच होते.
ना त्याला मॅचिंग आणलं ना आपण, पडद्याला मॅचिंग होणार आणलं ना. आणि हे बघा किती सुंदर अशी मांडणी दिसते, एकदम भांडेही चकाचक आणि ते स्टिकर अंथरल्यामुळे त्याला एक वेगळाच छानसा लुक येतोय. आणि माझे जवळपास तीन रॅक आहेत छोटे मोठे धरून, तर त्याच्यावर टाकल्यानंतरही जवळपास माझा अजून अर्धा बंडल जो आहे तो उरलेला आहे आणि खरंच खूप सुंदर असं दिसतंय ते रॅकवर.
दादा लगे.
तर किचन आवरल्यानंतर बाकीचे रूम आवरताना व्हिडिओ काढण्याची हिंमतच झाली नाही, कारण पसारा खूप होता आणि व्हिडिओ काढण्यामध्ये थोडाफार वेळ जास्त जातो, म्हणून मग म्हटलं बाकीच्या गोष्टींचा व्हिडिओ काही काढत नाही. आणि आता सगळं घर जवळपास मी आवरून घेतलं आहे. आणि इथे धीरजराव आणि मुलंही बाल्कनीचे माझे झाडं होते ते मेले कुंड्यातले, तर इथं नवीन झाडं आणून लावतायत सगळेजण आनंदाने.
मला हे आवडलं. आता हे
वरती नको उचलू, पायावर पडलं तर लागेल.
मम्मा मस्त आहे दादा.
हो.
हे बिचू म्हणून ठेवते नाही.
आता हे ठेवू.
माती जास्त गच्च नाही झाली का?
पाणी टाकलं थोडं.
आता
हे शिवाचं छोटं झाड आहे.
लेन्स बघा माझे छोटे.
दाख. स्कूलमध्ये लावलं होतं ना तू?
हा, हे मी स्कूलमध्ये पाठवलं.
पाठवलं नाही, स्कूलमध्ये लावलं होतं. एवढं मोठं झालं ते ना आता.
आता मी स्वतः फ्रेंड्स.
ओके, फ्रेंड्स ठेवून द्या फ्रेंड्स. शंभूला काय सापडलं?
हे.
वाजू. चला तर मग सगळं जी झाडं आहेत ती छानशी लावली गेली आहेत आणि आता त्यांना छान छान फुलंही आहेत सध्या. तर हा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच एंड करते. आशा करते की तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहा. Take care and bye.